किस्से खूप गाजले राणी तुझ्या माझ्या प्रेमाचे किस्से खूप गाजले, तुझा काळा रंग पाहून वानरही लाजले.
तिच्यावर.
रातच्याला मटण केलं की सखाराम खातो दाबून, रातच्याला मटण केलं की सखाराम खातो दाबून, आणि पहाटे पहाटे तो टरटर हागून.
पांगरी ते मालेगाव लावला लसूण, पांगरी ते मालेगाव लावला लसूण, आमची राणी गेली रुसून, म्हणून आणली गाढवावर बसून.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कव्हर, सखाराम पाटलांचे नाव घेते मी तुकाराम पाटलांची लवर.
राणी तुझ्या माझ्या प्रेमाची, राणी तुझ्या माझ्या प्रेमाची करू गोल चकली, राणी तुझ्या माझ्या प्रेमाची करू गोल चकली, तुझ्यावर खर्च करून झाली माझी टकली.
गोव्याहून आणले काजू, गोव्याहून आणले काजू, या माझ्या नवऱ्याच्या ठो थोबाडीत द्यायला मी कशाला लाजू. कांडीत कांडी आईस कांडी, कांडीत कांडी आईस कांडी, आमची राणी म्हणजे म्हैस तोंडी, आमची राणी म्हणजे म्हैस तोंडी. गव्हाचं पोतं सुईनं उसवलं, गव्हाचं पोतं सुईनं उसवलं, रावांनी मला पावडर लावून फसवलं.
पाटलांच्या शेतात लावलाय ऊस, पाटलांच्या शेतात लावलाय ऊस, आमची राणी दिसते काळी घूस.
एम एस बीच्या तारेवर आकडा होता टाकला, एम एस बीच्या तारेवर आकडा होता टाकला, लग्न नाही ठरलं नाव कोणाचं घेऊ रे माकडा.
हाताची घडी तोंडावर बोट, हाताची घडी तोंडावर बोट, राणी डोकं नसल चालत तर मारा एक विस्कीचा घोट.
ससा रे ससा दिसतो कसा, ससा रे ससा दिसतो कसा, राव खातात पानाने थुकतात पचा पचा.
राणी तुझ्या माझ्या प्रेमामंदी आहे लय पावर, राणी तुझ्या माझ्या प्रेमामंदी आहे लय पावर, तुझ्याच प्रेमा खातीर मी इकलं सारं वावर.
प्रेमाने भरवते कोंबडी वड्याचा घास, प्रेमाने भरवते कोंबडी वड्याचा घास, हे पादल्यावर येतो खूप घाण वास. पण एकदाच होते करा जरा जपून, राणी आली पिऊन की मी बसतो लपून, राणी आली पिऊन की मी बसतो लपून. भाकरी सोबत आज खायला केलं मी पिठलं, भाकरी सोबत आज खायला केलं मी पिठलं, माझा धनी मला मारायला उठलं तेव्हा बाई त्यांचं धोतरच फाटलं.
चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास भरवितो हेंबाडे थोबाडकर इकडे.
लाकडी खुर्चीचा मोडलाय पाय, लाकडी खुर्चीचा मोडलाय पाय, राव कुठं दिसत नाही पिऊन पडला की काय. राव
कपात कप बशीत बशी, कपात कप बशीत बशी, आमच्या राणीच्या अंगावर हागल्या सर्व म्हशी.
खोक्यात खोका लाकडाचा खोका, खोक्यात खोका लाकडाचा खोका, मी त्यांची माजर तो माझा बोका.
काळ्या काळ्या हरणाचे वाकडे तिकडे पाय, काळ्या काळ्या हरणाचे वाकडे तिकडे पाय, आमची बया कुठं दिसत नाही गाव फिरायला गेली की काय.
लाल लाल सजा त्याला चांदीचे बक्कल, लाल लाल सजा त्याला चांदीचे बक्कल, रावांचं आहे टकलं पण त्यात नाही अक्कल, रावांचं आहे टकलं पण त्यात नाही अक्कल.
दारात होता उंबर उंबराला आला गार, दारात होता उंबर उंबराला आला गार, आमची राणी पादली तर इथले सर्व लोक झाले थंडेगार, आमची राणी पादली तर इथले सर्व लोक झाले थंडेगार.
वाकडी तिकडी बाबू त्याला हिरवा कच्च पाला, वाकडी तिकडी बाबू त्याला हिरवा कच्च पाला, सखाराम मेला म्हणून तुकाराम केला.
चांदीच्या ताटात साखर खडीचे खडे, चांदीच्या ताटात साखर खडीचे खडे, हिने माझ्या घरचे केले सर्वजण वेडे.
मटणाचा रस्सा केला मसाला वाटून, मटणाचा रस्सा केला मसाला वाटून, राव गेले रुसून म्हणून मॅच खाला चाटून पुसून.
आडगाव गेलो पडगाव गेलो, सुंदर बायको मिळेच ना, गेलो पिपरी आणली जिपरी, तिचं माझं काही जमेच ना, जमता जमता झालंय काट, ते काय बाबा म्हणेच ना.
समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, समुद्राच्या काठावर मऊ मऊ वाळू, राव दिसतात साधे पण आतून चालू.
आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, आमची राणी म्हणजे जगदंबा.
शिक्षकाला इंग्लिश मध्ये म्हणतात टीचर, शिक्षकाला इंग्लिश मध्ये म्हणतात टीचर, रावांचं चालू आहे दुसऱ्या मुलीशी मॅटर, रावांचं चालू आहे दुसऱ्या मुलीशी मॅटर.
दूर होता लिंब लिंबावर होता खोपा, दूर होता लिंब लिंबावर होता खोपा, राणीच्या वडिलांनी नाही दिला मला तोफा, तर मी दिला त्यांच्या राणीला धोका.
दत्तात्राच्या मंदिरात दोन दोन कुत्री, दत्तात्राच्या मंदिरात दोन दोन कुत्री, आमची राणी म्हणजे हेंबाड कुत्री. चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा, चांदीच्या ताटात मटणाचा रस्सा, मी नाही नांदत तर तुम्ही बोंबलतच बसता.
पाण्यात टाकली साखर, साखरेत टाकला रवा, पाण्यात टाकली साखर, साखरेत टाकला रवा, सांग राणी कधी जातील तुझ्या डोक्यातल्या उवा.
डव साबणाला येतो लय फेस, डव साबणाला येतो लय फेस, आमचे राव आहेत बेस्ट पण त्यांच्या टकल्याला नाहीत केस.
इकडून आला वारा तिकडून आला वारा, इकडून आला वारा तिकडून आला वारा, माझी बा माझी बायको गाव हिंडते भराभरा.
मुंबईहून येताना आमची पहिली गाडी सुटली, मुंबईहून येताना आमची पहिली गाडी सुटली, आमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली, आमच्या यांची पॅन्ट रस्त्यातच फाटली.
गुलाबाचे फुलं हलतात डुलू डुलू, गुलाबाचे फुलं हलतात डुलू डुलू, आमची राणी दिसते डुकराचे पिल्लू, आमची राणी दिसते डुकराचे पिल्लू. धन्यवाद.
हेकडी तेकडी बाबूड त्याला हिरवा कच पाला, आणि माली बायको गेली गावाले तर मी लागतो कामाला.